शुभ सकाळ मंडळी. तर आज शाळेंना सुट्ट्या पडल्या आहेत आजपासून सी बी एस ई बोर्डच्या. तर आपण आत्ताच उठलो आहे आणि आवाज रडतोय, पण आता व्हिडिओ बनवायचा होता की हिला सँडविच खायचं होतं. तर आपण छोटासा सँडविच दाखवणार आहे घरगुती पद्धतीने, तर आपण दाखवूया. आणि थोडं याचं नाचणीचं सत्व पण चालू केलं एक साईडला करायला, तर तेही मी तुम्हाला शेअर केलं होतं आधी, ते तुम्ही बघा. पण आधी आपण सँडविच साध्या पद्धतीत घरगुती पद्धतीने सुरू करणार आहोत.
तर इथे मी दोन बटाटे घेतलेत, आपण दोन माणसांसाठी होईल एवढं.
स्टार्ट करू.
तर इथे सॉसेस आपले घेतले चिंग्सचे. तर मी बटाट्यामध्ये जास्त काही मेनू यूज करणार नाही आहे. आपले गरम मसाला, ची पूड आणि मीठ.
थोडं थोडं लावून घे पूजा, थोडा थोडा सॉस लाव सगळ्या ब्रेडला. तर ती आता सॉस लावून घेते, पसरवून लाव जरा जरा, काहीतरी काम शिकायला हवं. बस, मला आजकाल चटपटीत खायला हवे असतात, तर दररोज भाजी चपाती खाऊन पण कंटाळलेले असतात, तर म्हणून म्हटलं आज सँडविच करूया छोटासा, आणि तिलाही शिकायला मिळेल कसं बनतं ते त्यानिमित्ताने. तर मी आधीसुद्धा एक नाचणीचं सत्व ही रेसिपी दाखवली होती, शेअर केली होती, ते मी आता बाबूला पण केले, तो पण व्हिडिओ मी दाखवेनच पुन्हा. तर हे दोन ते तीन माणसांसाठी सँडविच बनेल एवढं आहे, करून घेते. तिला पण थोडी मदत करते पटापट. कसं वाटतंय पूजा तुला करून?
मस्त,
थोडा अनुभव कसा वाटतोय?
एकदम छान.
ओके, ती करते तर मी तिला मदत करते. व्हेरी गुड पूजा, थोडं त्यावर टाक आता. व्हेरी गुड, छान केलं आहे तिने सँडविच तयार. अशा प्रकारे ती आता चीज किसून घेते आहे. तर मी तोपर्यंत गॅस चालू करते आणि चालू करून घेते.
तुम्ही पण तुमच्या मुलांना या वॅकेशनमध्ये काही ना काही शिकवत राहा की जेणेकरून त्यांचाही होप जास्त वाढेल आणि त्यांच्या अदर ॲक्टिव्हिटी पण मिळतात त्यांना. स्कूलमध्ये तर होतातच, पण अशाही होतात. तर ह्यांना ह्यावेळेस लवकर सुट्ट्या पडल्या आहेत सी बी एस ई बोर्डच्या असल्याकारणामुळे यांना एक्झाम लवकर होते. स्टेट बोर्डच्या शाळेना अजून टाईम आहे, तर त्यांच्या एक्झाम ह्यांच्यानंतर चालू होतात दरवर्षी आणि दरवेळेस तसेच असतात. त्यामुळे ह्यांचे आता एप्रिलच्या स्कूल चालू होतील. हे आठ दिवस सुट्टीचे असतात आणि सुरू होतील मग शाळा. तर तिने अशा प्रकारे चीज किसून घेतलं आहे. तर ते ब्रेड पण ठेवून घे. काहीतरी नवीन मुलं शिकतात, छोट्या छोट्या गोष्टी तरी काहीतरी. ऑलमोस्ट लेट झाला आहे नाश्त्याला, पण तिला सांगितलं आज थोडा लेटच उठली, कालच एक्झाम झाल्यामुळे. तर ठीक आहे, कधीतरी चालतं सगळ्या गोष्टी. तर आता मी टोस्ट करून गरम करून देते तिला, ते काय तिला जमणार नाही. तर कसं झालं?
खूप मस्त झालं.
हां, आता टेस्ट करून सांग. ओके.
हा.
हा आलाय, खूप मस्ती करतो हा, खूप मस्ती करतो, पळाला. मी टोस्ट करून देते तिला गरम करून पटापट, पण भुकेली आहे. सो लेट झालं आहे आज आम्हाला नाश्त्याला, टेन थर्टी झाले आहेत. तर अशा प्रकारे पूजाने बनवलं आहे सँडविच आणि हा ओरडतोय, आवाज येतोय माहिती नाही मला, पण तिने सँडविच बनवलं, मी टोस्ट करून दिलं. तर तिला हा सँडविच हा प्रकार आपण शिकवला आहे. असे छोट्या छोट्या गोष्टी मी दाखवेन काय काय असतात त्या कशा शिकवायच्या. तर वॅकेशनमधले आठ दिवस आहेत ते शिकवून घेईन. मेमध्ये जेव्हा सुट्टी पडेल तेव्हा आम्ही गावी असू, तर तेही आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. Thank you. जर आवडला असेल तर लाईक अँड शेअर नक्की करा लहान मुलांसाठी पण.
Bye bye.
Bye. So आम्ही नाश्त्याला आता बसलो आहे, तर तिलाच सांगते टेस्ट कशी झाली आहे करून सांगायला. तर कसं झालं आहे पूजा, टेस्ट कर. छान झालं आहे. ओके, साध्या पद्धतीतच शिकवलं आहे, जास्त काही मेनू धरून नाही केलेत आम्ही, पण तिला आवडलं आहे. तुम्ही पण तुमच्या मुलाला अशा शिकवा छोट्या छोट्या गोष्टी. ठीक आहे.